विंचूर येथून 5 किलोमीटर अंतरावर असलेले सुभाषनगर येथील लोणजाई माता मंदिर येथे जागरूक पुरातन देवस्थान म्हणून परिसरात प्रसिद्ध आहे. दरवर्षीप्रमाणे या 27व्या वर्षी विंचूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने हजारोच्या संख्येने श्री स्वामी समर्थ महिला पुरुष सेवेकरांनी देवी महात्म्य पाठ वाचन केले. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे त्र्यंबकेश्वर गुरुपीठ यांच्या आदेशाने Nashik जिल्ह्यातून निफाड, चांदवड, मनमाड, नांदगाव, येवला, सिन्नर, Nashik या जिल्ह्यातील व विंचूर परिसरातील श्री स्वामी समर्थ सेवेकरी महिला पुरुषांनी श्री क्षेत्र लोणजाई मातेच्या भव्य अशा मंदिरात नवरात्रीतील 5वी माळ ललिता पंचमीच्या शुभमुहूर्तावर सामुदायिक श्री दुर्गा सप्तशती 2422 पाठ वाचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या पाठ करण्याचा हेतू या भारत मातेचे रक्षण व्हावे, परकीय आक्रमण होऊ नये, तसेच बळीराजा सुखी व्हावा, नैसर्गिक आपत्ती येऊ नये म्हणून या सामुदायिक पाठाचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. प्रत्येक सेवेकरांनी आई भगवतीच्या चरणी विनंती केली. गुरुमाऊलींनीही जो 1 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प केला आहे त्यासाठी स्वाभिमानाने सहभागी व्हा. कार्यक्रमाच्या शेवटी विंचूर रामपालिका सदस्य दिलीप चव्हाण व मधु बाबूराव दरेकर यांनी सहपत्नीक महाआरती केली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रधार बंडूशास्त्री महाले हे होते. कार्यक्रमासाठी उपस्थित सुभाषनगरचे सरपंच, उपसरपंच, सदस्य बापूसाहेब सोदक, चंदू लांडबले, कैलास सोनवणे, विलास गोरे व स्वामी सेवेकरी आदी उपस्थित होते. तसेच या दुर्गसप्तशती पाठ कार्यक्रमासाठी काही मान्यवर उपस्थित होते. यांनी आपली भेट घेऊन श्री स्वामी समर्थ कार्याचा गुणगौरव उत्तमोत्तम व्हावा अशी प्रार्थना मातेचरणी केली. कार्यक्रमाची सांगता फराळ व चहा वाटून करण्यात आली. Vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.